आज सर्वत्र श्री गणेशाचे आगमन भक्तिमय वातावरण आणि उत्साहात करण्यात आले. यानिमित्त राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र रिक्षा चालक सेनेच्या वतीनं घरगुती गणेश नेणाऱ्या गणेश भक्तांसाठी मोफत रिक्षा सेवा देण्यात आली. महाराष्ट्र रिक्षा चालक सेनेचे शहर प्रमुख अल्लाउद्दीन नाकाडे आणि युवा उद्योजक एजाज नाकाडे यांच्या संयोजनातून हा उपक्रम राबवण्यात आला. या सेवेचा प्रारंभ आमदार राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते शिवालय ShivSena कार्यालयापासून करण्यात आला. यावेळी भागातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. दरम्यान या उपक्रमाचे उद्घाटन झाल्यानंतर आमदार राजेश क्षीरसागर यांनी देखील रिक्षा चालवत या उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी युवा सेनेचे पश्चिम महाराष्ट्र सचिव ऋतुराज क्षीरसागर, युवा नेते पुष्कराज क्षीरसागर, अल्लाउद्दीन नाकाडे, एजाज नाकाडे, अजित राडे, बबुल शिंदे, अजय पोळ, अक्रम शेख, सुनील जाधव, अमजद नाकाडे, फिरोज पठाण यांच्यासह रिक्षा चालक, मालक, पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.